शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी घेतली रंगनाथ महाराज मंदिर इथं भेट. आज दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार jalna तालुक्यातील नावा इथं शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले यांनी रंगनाथ महाराज मंदिराला भेट दिली आहे. मला वारकरी संप्रदाय परिवारातले असल्यामुळे त्यांची आवड असल्याची प्रतिक्रिया शिवसेना आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. रंगनाथ महाराज मंदिरात मंडळाच्या वतीनं शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांचा सत्कार करण्यात आला. गणेश भुतेकर, उद्धव भुतेकर, आनंदा शिंदे, आप्पा उगले, रमेश मस्के, रमेश शिंदे, शहाजी तिरुपत, ज्ञानेश्वर उबाळे, सोपान क्षीरसागर, बाबासाहेब गाणे, निवृत्ती साबळे, बाळू पाचरणे आदींची उपस्थिती होती.
भेट दिली का?
हे मठावरती भेट दिलेली आहे. आज इथं काल्याचं कीर्तन होतं या ठिकाणी. खरं तर हा मी वारकरी संप्रदायातला असल्यामुळं मलाही थोडी लगन या संदर्भातली आहे. आज अनिरुद्ध महाराज यांचं कीर्तन होतं आणि त्यांची सांगता झाली आज सप्त्याची. खरं तर भक्तिरस हा सर्वांनाच आवडणारा आहे, तो तसा मलाही आवडतो. मी त्या क्षेत्रातला असल्यामुळं आणि ग्रामीण भागातलं वातावरण याच्यामुळं संस्कारित ज्याला म्हणतात की ते संस्कारित वातावरण या ठिकाणी याच वारकरी संप्रदायामुळे या ठिकाणी आहे. Thank you.